आज खऱ्या अर्थानं अवधूत वटार यांचा त्यांनी आत्महत्या केली, काय त्यांचा घातपात झाला त्या पोलिसांचा विषय. पण अलीकडच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपल्या ह्या जत तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं वळण लावण्याचा प्रयत्न केला जातो. आज अवधूत वडार हा त्यांचं एक निमित्त आहे. त्या निमित्तानं सातत्यानं ते आमदार पडळकर साहेब जयवंतराव पाटील साहेबावर, पवार साहेबांच्या वरती टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. आणि हा जत तालुका सुसंस्कृत असल्यामुळं कधीही आज मी राष्ट्रवादी तालुक्याचा अध्यक्ष म्हणून किंवा आमचे विवेक कोकरे अध्यक्ष म्हणून किंवा आमच्या कुठल्याही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आज जयवंतराव पाटील साहेबांवर सातत्याने बोलते, शरद पवार साहेबांवर सातत्याने बोलते, तरी सुद्धा कधीही आम्ही त्या सुसंस्कृतपणा सोडला नाही. शिरवाळ भाषेत कधीही त्याला उत्तर दिलं नाही. फक्त तुम्हाला सांगितलं, विकासासाठी ह्या जत तालुक्याने तुम्हाला निवडून दिलंय, फक्त विकास करा. ज्या वेळेला विधानसभेला तुम्ही उभारला, भरमसाठ या ठिकाणी आश्वासन दिलंय आणि त्या आश्वासनाची आज पूर्तता होत नाही म्हणून वेगळ्या पद्धतीने भरकटण्याचं काम ह्या जत तालुक्यामध्ये केलं जाते. आज या जत तालुक्याला सुसंस्कृतपणा आहे. कैलासवासी बेर शिंदे असतील, कैलासवासी रामराव दादा असतील, बिहार जाधव साहेब असतील, विविध नेते ह्या तालुक्यामध्ये होऊन गेले. आज 35-40 वर्षे आम्ही राजकारणामध्ये आहोत, पण एवढ्या खालच्या पातळीवर ह्या जत तालुक्यामध्ये कुठल्याही नेत्यांच्यावर टीका टवाळी ही झालेली नाही. आज वेगळ्या पद्धतीनं आज समाजाचं नाव घेऊन, समाजाचा पाठिंबा घेऊन आज वेगळ्या पद्धतीने ह्या जत तालुक्यामध्ये धर्माधर्मामध्ये समाजासमामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आज एकमेका आम्ही धनगर बांधव या ठिकाणी एकमेकाच्या ताटामध्ये आम्ही जेवतो. कोण मुस्लिम, कोण शीख, कोण मराठा, कोण हे कधीही जत तालुक्यानं ह्या ठिकाणी बघितलं नाही. ह्या ठिकाणी शेंडगे बापू जिल्ह्याचे राज्यमंत्री झाले, महाराष्ट्राचे राज्यमंत्री झाले, त्यांनी कधीही असल्या पद्धतीनं राजकारण करण्याचं काम केलं नाही. सांगोल्याचे आपले आमदार 11 वेळा विधानसभेमध्ये देशमुख साहेब गेले, पण तरीही कधीही त्यांनी खालच्या पातळीवर किंवा इतर त्याच्यावर खालच्या पातळीवर टीका केली नाही. तिथं सुद्धा धनगर समाजात त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा होता. पण 11 वेळा ते निवडून आले, जनतेची साथ. पण तुम्ही एक वेळा ह्या 5 वर्षामध्ये निवडून आला आणि ह्या जत तालुक्यामध्ये भ्यार करण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. आज माझी पोलिसांना विनंती आहे की आज अवधूत वडारांचं जो आत्महत्या जी झालेली आहे त्याच्या पाठीमागचा इतिहास तुम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून तपासला पाहिजे. काय जयवंतराव पाटील साहेबांचा संबंध आहे? ते वाळव्याचा राहणारा म्हणून जयवंतराव पाटील साहेबांचं नाव तुम्ही घेताय. आमदार विक्रमदादांनी चौकशी लावली, चौकशीसाठी त्यांना बोलवलं, त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्यावर अटॅक करताय. त्यांच्या घरातल्या कुटुंबानं, त्यांच्या बहिणींना पूर्ण तुम्हाला पोलिसांच्या यंत्रणेला फिर्याद त्यांनी त्या ठिकाणी दाखल केल्या. त्यांना कोण सांगितलं त्या ठिकाणी? आणि जो त्याचा भाऊ गेला त्याला त्याचं दुःख कळतंय, पण तुम्ही त्याचं राजकारण करून वेगळ्या पद्धतीने ह्या ठिकाणी लावण्याचा जो प्रयत्न करताय हे अतिशय चुकीचं आहे. आज तुम्हाला खरोखरच त्या ठिकाणी जर मोठं व्हायचं असेल, त्या मोठा तुम्ही विकासाचं जे गाजर ह्या ठिकाणी तुम्ही दाखवलाय त्या तुम्हाला ती सहन होईना आहे, ती विकास करता येणार आहे, म्हणून वेगळ्या पद्धतीनं समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा आज तुम्ही ह्या ठिकाणी प्रयत्न करताय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.